स्वायत्त कोकण संघर्ष यात्रेच्या निमित्ताने मी सिंधुदुर्ग जिल्ह्यात आलो आहे. महाराष्ट्राला कोकणातून 40% उत्पन्न मिळतं, मात्र पर्यटनाला शून्य निधी, आंबा बागायतदार आणि शेती शेतकऱ्यांच्या वेलफेअरला शून्य निधी आणि टुरिझम, साधी टॉयलेट्स नाहीत समुद्र किनाऱ्यांवरती आणि त्याला शून्य निधी, असं एकूणच कोकणाची वाईट परिस्थिती आहे. जर महाराष्ट्राला 40% निधी कोकण देतो तर कोकणाचा विकासाचा निधी जो आहे तो महाराष्ट्राचा 40% निधी कोकणाला मिळाला पाहिजे. आज माकडांच्या समस्येमुळे कोकणातली शेती उद्ध्वस्त झाली, त्या माकडांचा बंदोबस्त झाला पाहिजे. पर्यटन, आंबा बागायती आणि मासे या तीन विषयात 70% रोजगार मिळतो. दरवर्षी बजेटमधनं 1000 कोटी रुपयाची तरतूद ही या तीन विषयांसाठी झाली पाहिजे. काजू बीला हमीभाव मिळाला पाहिजे, सुपारीला हमीभाव मिळाला पाहिजे. तलाठी, ग्रामसेवक, शिक्षक, कृषीसेवक, आरोग्यसेवक सगळे लोक बीड, परभणी, सातारा, सांगली बाहेरून येतात. कोकणातल्या 5% मुलांना सुद्धा नोकऱ्या दिल्या जात नाहीत. कोकणातल्या नोकऱ्या कोकणातल्या 80% मुलांना मिळाल्या पाहिजेत. हायवे पुढच्या वर्षभरात पूर्ण झाला पाहिजे. कोकणच्या शेतकऱ्यांना आणि मच्छीमारांना कर्जमाफी ही मिळाली पाहिजे, अशा मागण्या घेऊन एक आंदोलन, स्वराज्यभूमी कोकण आंदोलन आणि स्वराज्यभूमी स्वायत्त कोकणी संघर्ष यात्रा आम्ही सुरू केली आहे. आणि या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर हे आंदोलन अधिक तीव्र होईल. पण या सगळ्या मागण्या घेऊन यावर्षी आम्ही ही विधानसभेची निवडणूक लढणार आहोत. संपूर्ण कोकणातून प्रत्येक जिल्ह्यातून किमान आमचा एक उमेदवार उभा राहील आणि आम्ही जनतेच्या दरबारात जाणार आहोत. या मागण्यांसाठी जनतेचं समर्थन लोकशाही मार्गाने घेणार आहोत. आणि आम्ही सरकारला सांगू इच्छितो की मोठ्या प्रमाणात कोकणवासीय या मागण्या घेऊन आमच्या पाठीमागे उभे राहतील आणि पुढच्या काळात या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर हे आंदोलन अधिक अधिक वाढत जाईल. त्यामुळे आता आम्ही रायगड जिल्ह्यात इफ्तिकार चरफरे हा शेतीसाठी काम करणारा एक उद्योजक तरुण हा तिथून ही निवडणूक या मागण्या घेऊन लढेल. मी स्वतः रत्नागिरी जिल्ह्यातून ही निवडणूक लढवणार आहे. असंच सिंधुदुर्ग आणि बाकी कोकणातल्या पाचही जिल्ह्यामधून आम्ही आमचा एक राजकारणात नसलेला परंतु शेती, बागायती, पर्यटन, मच्छीमार या विषयातला उद्योजक, कर्तृत्ववान तरुण हे सहभागी होतील या निवडणुकीमध्ये आणि आम्ही हे आंदोलन पुढच्या काळात अधिक तीव्र होत जाणार आहे. संघर्ष यात्रेच्या निमित्ताने आज आणि कार्यकर्ते आलेले आहेत. जय हिंद, जय कोकण.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.